आज पोटाला चिमटा देऊन या व्यवस्थेचं पोट भरावं लागते, या सत्तेचं पोट भरावं लागते. तर मित्रांनो, पहिले लोक आपल्या पोटाला चिमटा घेऊन कधी अर्ध्या पोटी राहून आपले चार पैशाची बचत करत होते, आपली पदरमोड कुठेतरी गुंतवत होते. काय करत होते माहिती आहे का? शेळ्या घ्यायचे, बकऱ्या घ्यायचे, मेंढ्या घ्यायचे, कोंबड्या घ्यायचे आणि याच्यातून हे थोडंसं वाढलं, बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, या गाई, म्हशी हे थोडंसं वाढलं, त्याच्यातून चार पैसे शिल्लक पडले तर 2 एकर 3 एकर शेती घ्यायची. आजही ते लोक हयात आहे आमच्या इथं, ती शेती आहे. 4-4 एकरपर्यंत लोकांना शेती घेतलेली आहे. परंतु आज तसं नाही आहे. आज पोटाला चिमटा देऊन या व्यवस्थेचं पोट भरावं लागते, या सत्तेचं पोट भरावं लागते. मित्रांनो, मी एक सामान्य शेतकरी आहे. बापानं थोडी बहुत शेती दिली, त्या शेतीत काम करून, त्या शेतीतच राबून माझा उदरनिर्वाह आहे आणि दुसरा काही सोर्स नाही पैशाचा. शेतीतच करणे, शेतीतच चार पैसे मिळकत कमावणे आणि त्यातूनच जगणे असा आपला नित्यनियम आहे. तुम्हाला वाटत असेल की हे घर दार, पण हे या अच्छे दिनमधलं नाही, हे बापाची पुण्य आहे. तर मित्रांनो, मी यासाठी बोलतोय की मी एक मागे व्हिडिओ शेअर केला होता याच मीटरच्या संदर्भात, की 2 महिन्याच्या आधी, म्हणजे 3 महिने झाले, हे मीटर आमच्या माघारी बसवलं होतं. हा व्हिडिओ मी शेअर केला होता, खूप लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि मी त्या संदर्भात त्या अधिकाऱ्याकडे, पण संबंधित अधिकाऱ्याकडे, महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्याकडे गेलो, याचना केली, विनंती केली की हे मीटर ज्याचं बिल 2500च्या वर येत आहे. मी तेव्हाही बोललो होतो की माझ्या घरी जर हीटर सीटर जे काय असेल, फ्रीज हे जर दिसेल तर मी किती बिल भरायला तयार आहे. नुसत्या लाईटसाठी, उजेडासाठी जर 2,500-3,000 रुपये बिल भरावं लागत असेल तर नेमकं करावं काय? कारण शेतकरी आहो, सर्वसामान्य शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी आहो. शेतीची परिस्थिती अशी आली की गेल्या काही वर्षातनी शेतीत पिकणं कठीण झालं, कारण अतिवृष्टी आहे, पाऊस आहे, रोगराई आहे, त्याहीपेक्षा जंगली जनावर आहे जे अर्ध पीक लंपास करते, त्याच्यातून जे वाचते ते खपत नाही. पीक पहिलेच पिकत नाही, पिकलं तर खपत नाही, बेभाव विका लागते. तर परिस्थिती एकंदरीत अशी आली की जगाव कसा हा प्रश्न समोर आहे. खरं सांगतो, जगाव कसा हा प्रश्न समोर आहे माणसाच्या. तर दिवस निघाला की कोणती तरी काळजी, दिवस निघाला की कोणती तरी काळजी माणसाच्या मागे असते जगण्याच्या संदर्भात. तर मी या मीटरचा व्हिडिओ टाकला होता. मी 3 महिने झाले या मीटरला लागून, कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत त्यांचं वक्तव्य होतं की स्मार्ट मीटरची सक्ती नाही, परंतु सक्तीने स्मार्ट मीटर लावते ही कोणत्या कंपनीची सेटलमेंट आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे, आमच्यासारख्याला नाही कळतो. तर मित्रांनो, मी 3 महिने बिल भरलेलं नाही आणि आता तिसरं बिल आलं. पहिलं ॲव्हरेज आलं होतं, नंतर दुसरं बिल आलं, नंतर आता तिसरं बिल आलं. तर मित्रांनो, हे बिल आलेलं आहे 8,000 रुपये.
हे बिल आलेलं आहे 8000 रुपये. आता मजबुरी आहे मित्रांनो, मजबुरी आहे, मी हे बिल भरायला चाललेलो आहे. हे पहा, हे बिल भरायला मी चाललेलो आहो, कारण मजबुरी आहे. भविष्यात मी अंधारातच राहील यात काही शंका नाही. आज ही पाळी माझ्यावर आहे, उद्या तुमच्यावरही येणार आहे. कारण परिस्थिती अशी आलेली आहे, जगण्याचे वांदे होत असताना माणसाला एक काळजी अशी आहे का दिवस निघाला, तुमच्या किचनमधलं राशन नंतर संपल्याचा विचार नंतर नंतर येईल, भाजीपाला संपल्याचा विचार नंतर नंतर येईल, पण जेव्हा तुमचं सिलेंडर संपते ते अनिवार्य असते भरून आणणं. 450चं सिलेंडर 1000 रुपये. तुमचा मोबाईल, तुमच्या घरातला TV, हे सर्व पैशानंच चालते, फुकट नाही, पण त्याचे भाव अव्वाच्या सव्वा झाले. बिलच नाही तर साधी ग्रामपंचायतची टॅक्स पावती सुद्धा हजारो रुपयाची आली, हजारो रुपयाची. मी तोही व्हिडिओ एक शेअर केला होता नालीच्या संदर्भातला. घरापाशी साध्या नाल्या नाही पण 6-6, 5-5, 6-6 हजार रुपये टॅक्स पावती येते. तेव्हा कुठं विचार पडते का आपण जगाव कसं? आपण चिमटाचे द्यायचा पोटाला तर यायचे पोट भरण्यासाठी द्यायचा, या सत्तेचं पोट भरण्यासाठी पोटाला चिमटा द्यायचा किंवा या सत्तेचं पोट भरण्यासाठी आपल्या पोटाला चिमटा देऊन जगाव कसा, हा प्रश्न समोर निर्माण झालेला आहे. आज माझ्यावर आहे, उद्या तुमच्यावर आहे. आणि एवढं सर्व बोलत असताना काही चमनझिंगे लोक म्हणतात कमेंट करून की तेव्हा याचे भाव किती होते, आज त्याचे भाव किती होते. परंतु कुणालाही अशी लाज वाटत नाही की प्रत्येक वस्तूचे भाव वाढले. सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, हे जिथंच्या तिथंच आहे. जेव्हा 10 वर्षाच्या आधी होतं तिथंच आहे. बाकी अव्वाच्या सव्वा, उत्पादन खर्च अव्वाच्या सव्वा तिप्पट वाढलेला आहे. कीटकनाशक, खतं, बियाणे, ट्रॅक्टरचं भाडं, सर्व सर्व. शेती करावी की नाही करावं तर किती दिवस घाटात करावी आणि जगाव कसं, आणि पोटाला असे पोटाला चिमटे देऊन यांचं पोट किती भरावं, हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद.